सर्वांना नमस्कार. कर्ण भाग दोन. दुर्योधन जिवलग मित्र. दिवसेंदिवस कर्ण दुर्योधन मैत्री वाढू लागली. कर्ण आपल्यापेक्षा कनिष्ठ आहे किंवा आपण राजवंशीय आहोत ही भावना चुकून देखील दुर्योधनाच्या मनात येत नसे. जास्तीत जास्त वेळ तो कर्णाच्या सहवासात घालवीत असे. प्रत्येक गोष्टीत त्याच्याशी सल्लामसलत करीत. आपली कुणी स्तुती केली तर त्यांना हटकून तो कर्णाचीही स्तुती करायला लावी व प्रसन्न होई. कर्णाचं चारित्र्य, शौर्य, औदार्य आणि प्रामाणिकपणा पाहून तो बेहद्द खुश झाला. त्याच्या या गुणांची तो खूप कदर करीत असे. अनेक मौल्यवान वस्तू तो त्याला प्रेमापोटी भेट देत असे. कर्ण देखील त्या प्रेमाची तशीच परतफेड करी. त्याच्यासाठी आपले प्राणही द्यायला तो तयार असे. कशा कशाची पर्वा करीत नसे. सारथीपुत्र म्हणून सर्वांनी त्याची अवहेलना केली असताना एकट्या दुर्योधनानेच त्याला मानाची वागणूक दिली होती. म्हणूनच त्याच्याकडे कर्णाचा फार फार ओढा होता. त्याच्यावर जीव होता. दा दातृत्वात कर्ण अद्वितीय होता. वचनपूर्तीतही तसंच. अनेक गरजू गरीब लोक त्याच्याकडे येत आणि हा त्यांना यथोचित द्रव्य देऊन परत पाठवी. शौर्याच्या बाबतीत देखील तो तितकाच प्रसिद्ध होता. दातृत्वाच्या अलौकिक गुणामुळं त्याला सर्व दानशूर म्हणत. कौरव पांडव हे चुलत भाऊ होते, पण राज्यासाठी त्यांच्यात नेहमी भांडणं होत. त्यांच्यात जेव्हा जेव्हा भांडण व्हायची तेव्हा तेव्हा कर्ण दुर्योधनाकडूनच असायचा. दुर्योधन कौरवांचा सर्वात मोठा भाऊ आहे, मला त्याच्याकडूनच युद्धात लढलं पाहिजे. त्यांचे शत्रू पांडव आणि त्यातलाही सर्वश्रेष्ठ वीर जो अर्जुन, त्याचा विनाश केला पाहिजे, असं तो म्हणत असे. भीष्म, द्रोण आणि इतरांनी जरी आपल्याला कमी लेखले असलं तरी आपल्या शौर्यानं दुर्योधनाचं आपण रक्षण करू याची कर्णाला खात्री होती. पांडवांच्या शौर्याबद्दल जेव्हा दुर्योधन चिंतित व्हायचा तेव्हा तेव्हा कर्ण त्याला दिलासा देई आणि म्हणे, तुम्ही त्यांच्या शौर्याची मुळीच चिंता करू नका. पांडवात आणि आपल्यात फक्त युद्ध झालं पाहिजे, मग करतो मी त्यांचा नायनाट. कर्णाच्या या उद्गारानं दुर्योधनाला पुन्हा विश्वास आणि दिलासा वाटू लागे. कृष्णाकडून राजपदाचे आश्वासन. कौरव पांडवांनी राज्यासाठी युद्ध पुकारलं. युद्ध होऊ नये म्हणून कृष्ण हस्तिनापूरला शिष्टाई करायला गेला. त्यानं राजदरबारात युद्ध करू नये म्हणून दुर्योधनास उपदेश केला. हस्तिनापूर सोडताना कर्णाला त्यानं आपल्याबरोबर थोडं दूर नेलं. रथात त्याला आपल्याजवळ बसवलं. कर्ण मात्र यावेळी फार बेचैन झाला होता. कृष्ण एवढा मोठा, त्याच्या तुलनेत आपण कोण? आपण शूद्रवंशीय. आपल्याला त्यानं का बरं जवळ बसवलं? त्याची अस्वस्थता कृष्णानं ओळखली आणि स्मितहास्य करून तो म्हणाला, कर्णा, असं अस्वस्थ होऊ नकोस. तुला वाटतंय आपण सारथ्याचे पुत्र, कमी दर्जाचे, पण नाही कर्णा, ते खरं नाही. अधिरथ तुझा पालक पिता आहे, जन्मदाता नाही.
तू कुंतीचा पुत्र आहेस. कुंतीनं कौमार्यावस्थेत तुला जन्म दिला आहे. लोकलज्जेस्तव आणि लोक लोकापवादासाठी तिनं तुला एका पेटाऱ्यात ठेवून गंगेत सोडून दिलं. अधिरथानं तुला लाटांवर तरंगत येताना पाहिलं अन उचलून घेतलं. सूर्याच्या कृपेनं तुझा जन्म झाला. तू क्षत्रिय आहेस. पांडवांचा सर्वात थोरला भाऊ. माझी आत्या कुंती, तिचा तू मुलगा असल्यामुळे तुझं माझ्याशीही नातं आहे. चल, मी तुला पांडवांकडे नेतो. आणि पांडव यांच्यात तू सर्वात थोरला असल्यामुळे कौरवांचं राज्य तुला मिळायला हवं. तू पांडवांचा मोठा भाऊ आहेस हे कळल्यावर त्यांनाही फार आनंद होईल. दुर्योधन आणि धर्मराज दोघं तुला राज्य द्यायला तयार होतील. मग आपोआपच युद्ध टळेल आणि सहस्रावधी लोकांचे प्राण वाचतील. तू श्रेष्ठ कुळात जन्मला आहेस. आतापर्यंत सूतपुत्र म्हणून तुझी बरीच अवहेलना झाली आहे. बस झाली ती प्रतारणा, पुरे तो अपमान. आता राजाप्रमाणे आयुष्य जग. कौरव, पांडव, यादव सर्व तुझी आज्ञा पाळायला यापुढे तुझ्या तैनातीत असतील. असं असताना तू दुर्योधनाच्या आश्रयी का राहतोस? दुर्योधन हेच माझं सर्वस्व. कृष्णाचं हे सारं भाष्य ऐकून कर्ण स्तिमित झाला. आनंद आणि दुःख यांच्या संमिश्र भावनेने त्याचा कंठ दाटून आला. क्षणभर त्याला काही सुचेना. मग स्वतःला सावरीत तो म्हणाला, कृष्णा, कुंतीनं मला जन्म दिला असं तू म्हणतोस आणि दिल्यावर तिनं माझा परित्याग केला हेच ना? अधिरथानं मला पाहताच प्रेमानं घरी नेलं आणि त्याची पत्नी राधा तिनंच आपल्या दुधावर मला पोसलं. आपल्या पोटच्या पोरापेक्षा देखील त्या दोघांनी माझं लालन पालन केलं, माझं लग्न लावून दिलं. आता मला संसार आहेत, मुलं बाळं आहेत, नातवंड आहेत. तू मला काहीही देऊ कर, पण ज्यांनी मला हवं तेव्हा आईवडिलांचं प्रेम दिलं त्यांना सोडायला सांगू नकोस. तूच सांग, आता माझा स्वार्थ संपल्यावर मी त्यांना कसं सोडू? आणि दुर्योधनाबद्दल सांगायचं झालं तर ऐक. आम्ही म्हणजे दोन शरीर पण एकच प्राण. सारे लोक जेव्हा माझी अंत्यज म्हणून हेटाळणी करीत होते तेव्हा दुर्योधनानंच मला सन्मानानं वागवलं. काहीही मान्यता नसलेली व्यक्ती म्हणून त्याच्याकडे गेलो असताना त्यानं आपलं राज्य मला दिलं, अमाप प्रेम दिलं, मैत्री दिली. त्याचा मी कसा उतराई होऊ? पांडवांशी युद्ध पुकारण्यात त्यानं माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला आहे. तो माझ्यावर पूर्णपणे अवलंबून आहे. अशा स्थितीत मी पांडवांच्याकडे जाऊ? त्यांचा विश्वासघात करू? नाही कृष्णा, नाही. ते शक्य नाही. दुर्योधनानं मला गरजेच्या वेळी सहाय्य केलं आहे. तोच माझा स्वामी, माझं सर्वस्व तो आहे. मी सदैव त्याच्या पाठीशी राहीन आणि पांडवांच्या विरुद्ध लढेन.
त्यात जिंकलो तर आपल्या धन्याचं कार्य पार पाडल्याचं समाधान मला मिळेल आणि मेलो तर मला वीरगती प्राप्त होईल. तेव्हा हा माझा निर्णय पक्का आणि अंतिम समज. आता आपण निरोप घेऊया. कर्णाचं भाषण ऐकून कृष्णाला मनातून त्याच्याबद्दल फार फार कौतुक वाटलं. शाबास कर्णा, धन्यावरील निष्ठेचा तू साक्षात अवतार आहेस. निष्ठा असावी तर अशी. पण वरून ते काहीच न दाखवता व आपल्या भावना व्यक्त न करता त्यानं कर्णाचा निरोप घेतला. पाचांचीच आई राहशील. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे कर्ण नदीवर सूर्याला अर्घ्य देत होता. प्रार्थनेत तल्लीन होता. तेव्हा कुंती तिथं आली. पांडवांचा वध करणार नाही असं वचन कर्णाकडून आणण्याकरिता कृष्णानंच तिला तिथं पाठवलं होतं. कुंतीला पाहताच त्यानं तिला लवून नमस्कार केला. कुंती म्हणाली, अरे तू माझा पुत्र आहेस. पांडव तुझे धाकटे भाऊ आहेत. आजपर्यंत ते तुला अज्ञात होते. तू त्यांना आपला शत्रू समजतो आहेस. त्यांचा संहार करायचा तू विडा उचलला आहेस. कृपा करून असं करू नकोस. कौरवांची छावणी सोड आणि पांडवांना, तुझ्या लहान भावंडांना सामील हो. मी तुझी आई नाही का? कर्णा, ऐक, इतकंच ऐक. आईवडिलांची आज्ञा पाळणं मुलांचं कर्तव्य असतं ना? सांग, तुझा विचार सांग. कर्ण म्हणाला, आई, तू माझी आई आहेस हे मान्य, पण आजपर्यंत लोकांना हे काहीच ठाऊक नव्हतं. ज्यांनी माझं लालनपालन भरणपोषण केलं ते पण माझे माता पिता आहेत. त्यांना मी आता कसं सोडू? ही आता युद्धाची वेळ आहे. ज्यांनी ज्यांनी दुर्योधनाचं मीठ खाल्लं आहे त्यांनी त्यांनी त्याला जागण्याची ही वेळ आहे. मृत्यूला भ्यायची ही वेळ नाही. गेली तेरा वर्षे मी सारी राजसुख उपभोगीत आलो आहे. दुर्योधनाच्याच मैत्रीमुळं मला आजपर्यंत सारं सुख आणि वैभव मिळत आलं आहे. आजपर्यंत मी कधीच माझ्या भावांचा कुठंच उल्लेख केला नाही, संबंध दाखवला नाही. आणि आता जर त्यांची बाजू घेऊन मी त्यांना सामील झालो तर सारं जग विश्वासघातकी, फितूर म्हणून माझा धिक्कार करील. म्हणून पांडवांना आता सामील होणं अशक्य आहे. पण आई, तुझ्या एक विनंतीचा मी स्वीकार करीन. पांडवांचा मी संहार करू नये हेच ना? मान्य. मी अर्जुन सोडून एकाही पांडवाचा वध करणार नाही. मी अर्जुनाचा वध केला काय किंवा अर्जुनानं माझा वध केला काय, एकच. कारण कोणत्याही अवस्थेत तू पाच पुत्रांची माता राहशीलच. तेव्हा आता निरोप घेतो. असा युक्तिवाद करून मातेला वंदन करून कर्ण तेथून निघाला. कौरव पांडवांचं सैन्य युद्धास सज्ज झालं. भीष्माचार्य कौरव सेनेचे सरसेनापती झाले. कौरवांच्या आणि पांडवांच्या सैन्यातील प्रमुख सेनापतींची ते क्रमवार यादी करीत होते. प्रत्येकाच्या पराक्रमानुसार त्याची रथी, अतिरथी, महारथी अशी गणना त्या काळी केली जाई. भीष्म म्हणाले, हा कर्ण रथी नाही, अतिरथीही नाही, महारथी तर नाहीच.
ज्या गुरुपासून यानं विद्या प्राप्त केली त्यानंच याला शाप दिला आहे. जन्मापासून मिळालेली कवचकुंडलही त्यानं दुसऱ्यांना देऊन टाकली आहे. आता त्याचं पूर्वीसारखं शौर्य राहिलेलं नाही. त्याची गणना अधिर अर्धरथी म्हणूनच केली जाईल. हा सर्व विचार करून भीष्मांनी त्याला सेनापतींच्या मालिकेत बस बरंच खालचं स्थान दिलं. द्रोणाचार्यांनी पण त्याला पुष्टी दिली. बरोबर आहे, तो आता अर्धरथीच गणला जाणार. हे सारं कर्णाला कळल्यावर त्याला फार फार वाईट वाटलं. तो क्रोधानं भीष्माला म्हणाला, भीष्मा, तुम्ही माझा हा तिरस्कार करता. तुम्ही सरसेनापती, तुम्हीच अशा प्रकारे आपल्या वाघबाणानं माझं हनन करणं म्हणजे सैन्यात दुफळीचे बीज पेरणं होय. तुम्हाला सरसेनापती कसं म्हणायचं? सरसेनापतीच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य तुम्ही पूर्णपणे पार पाडीत आलात काय? वार्धक्यामुळे तुम्ही काहीतरी बरळत आहात. असं म्हणत तो दुर्योधनाकडे वळला आणि म्हणाला, मित्रा, भीष्माला वाटतं या जगात आपण एकमेव योद्धे आहोत. मी एकटा देखील पांडवसेनेचा नाश करू शकतो. पण अशा पद्धतीनं त्यांनी माझी मानहानी केली असताना मी युद्ध का करावं? शत्रूचा संहार मी जरी केला तरी सारं श्रेय सरसेनापती घेणार, मला हे पटत नाही. त्यांची हार होणार हे निश्चित. त्यानंतरच मी लढेन आणि शत्रूला मारीन. इतकं बोलून कर्ण रणांगणातून चालता झाला. पितामह क्षमस्व. कौरव पांडवांचं युद्ध सुरू झालं. भीष्म सतत दहा दिवस पांडवांशी लढले. पांडव सैन्यातील अनेक योद्ध्यांना त्यांनी ठार केलं. त्यांना तोंड देता देता अर्जुनाला सुद्धा मुश्किल झाली. सतत दहा दिवस लढल्यावर ते खाली पडले. साऱ्या शरीरावर सर्व बाजूंनी रुतलेल्या बाणांसह ते रणभूमीवर पडले. भीष्मांनी कर्णाचा अपमान केला होता म्हणून जरी कर्ण रागावला होता तरी पण त्यांचं युद्धातलं शौर्य पाहून त्याचा सारा राग निवळला. हेच त्याच्या स्वभावाचं वैशिष्ट्य होतं. मनाचा मोठेपणा होता. आपल्या शत्रूच्या ठाई जे चांगलं असेल त्याचं तो कौतुक करीत असे. भीष्मांच्या शौर्यानं त्याचं मन जिंकलं. शरशय्येवर पडलेल्या भीष्मांजवळ तो गेला. भीष्माचार्य, मी कर्ण तुमच्या शौर्याला वंदन करायला आलो आहे. त्यांच्या पावलांना स्पर्श करीत नम्रपणे तो म्हणाला. कर्णाला पाहून भीष्मांच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहू लागले. त्याला आलिंगन देत ते म्हणाले, अरे कर्णा, मी तुझा तिरस्कार करतो असं तुला वाटलं? नाही बाबा, तसं नाही. तुझ्याबद्दल यत्किंचितही किल्मिष माझ्या मनात नाही. तुझ्या शौर्याला तोड नाही हे मी जाणलं, ओळखलं. तू महान योद्धा आहेस. युद्धात तू कृष्ण आणि अर्जुन यांच्या तोडीचा आहेस. पण तुझ्या या शक्तीचा तुला अहंकार आहे. त्या अहंकाराला आळा घालण्यासाठी मी तसे कठोर शब्द वापरले.
भीष्माचे हे उद्गार ऐकून कर्णाला गहिवरून आलं. तो गदगद स्वरात म्हणाला, आजोबा, रागाच्या भरात तुम्हाला जर काही उणं मी बोललो असेल तर क्षमा करा. भीष्मानं त्याला तू कुंतीचा पुत्र आहे हे सांगितलं. कौरवांना या युद्धात विजय मिळणं अशक्य आहे हेही सांगितलं. म्हणून तू पांडवांना सामील हो आणि दुर्योधनाला युद्ध थांबवायला सांग. तुम्ही सर्वांनी एकीनं राहायला हवं, असा भीष्मांनी उपदेश केला. पांडवांना सामील होणं अशक्य आहे. जय काय किंवा पराजय काय, परमेश्वरी इच्छा. मरेपर्यंत दुर्योधनाकडूनच मी लढणार. त्याचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, भरवसा आहे. इतकं बोलून भीष्माला वंदन करून तो तेथून चालता झाला. भीष्मानंतर द्रोणाचार्य कौरव सेनेचे सरसेनापती झाले. युद्धाच्या चौथ्या दिवशी मशालींच्या प्रकाशात रात्री युद्ध चालू होतं. भीमपुत्र घटोत्कच अत्यंत पराक्रमी आणि निष्णात योद्धा होता. तो हिडिंबेचा पुत्र चेटकी कलेतही पण प्रवीण होता. त्यांच्यापुढं कौरव सेनेची फेफे उडू लागली. हे पाहून कर्ण पुढे सरसावला आणि आपलं वैजयंती नावाचं अत्यंत भयावह अस्त्र त्यानं सोडलं. हे अस्त्र तर त्यांनी मुद्दाम अर्जुनाशी मुकाबला करण्याकरिता राखून ठेवलं होतं, पण याचा वापर आता अनिवार्य होता. घटोत्कचाच्या शिराची दोन शकलं करून तो खाली पडला. कौरव सेनेला हे शौर्य पाहून अत्यानंद झाला. इकडे कृष्ण आणि अर्जुन यांनी देखील वैजयंती अस्त्राचा उपयोग के झालेला पाहून सुटकेचा श्वास सोडला. अशा प्रकारे पाच दिवस लढून द्रोण देखील धारातीर्थी पडले. सर्वश्रेष्ठ सेनानी कर्ण. आता कर्णच कौरव सेनेचा सरसेनापती झाला. पहिल्याच दिवशी त्यानं नकुलाला लोळवलं. त्याचा सहज तो वध करू शकला असता, पण कुंतीला दिलेल्या वचनाची त्याला आठवण झाली, म्हणून त्यानं त्याला अभयदान दिलं. अर्जुनाच्या तुलनेत कर्ण सर्व दृष्टीने वरचढ होता. अर्जुनाचा वध करायची प्रबळ इच्छा त्याला होती, पण त्यात एक अडचण होती. अर्जुनाला कृष्णासारखा सारथी लाभला होता, तसा कर्णाचा सारथी नव्हता. त्यानं दुर्योधनाकरवी शल्याला आपलं सारथ्य करण्यासाठी निरोप पाठवला, पण यात कर्णाचंच नुकसान झालं. शल्य पांडवांचा मामा होता. तो कौरव सेनेत जरी सामील झाला होता तरी त्याचं पांडवांवर प्रेम होतं. पांडवांनी शल्याला आधीच विनंती केली होती की कर्णाचं सारथ्य करताना त्याच्याशी त्यानं असं वागावं की जेणेकरून कर्णाचं धैर्य खचेल, आणि शल्यानं केलंही तसंच. तो कर्णासमोर सारखी अर्जुनाची तारीफ करायचा. असं भासवायचा की कोणत्याही बाबतीत अर्जुन कर्णापेक्षा सरस आहे, श्रेष्ठ आहे. शेवटी व्हायचं तेच झालं. शल्याच्या सतत भाष्यामुळे कर्णाच्या उत्साहावर विरजण पडू लागलं. शल्याचं सहाय्य मिळण्याऐवजी त्याच्यामुळे हार पत्करायची पाळी आली. अशा त्याच दिवशी युद्धात त्याचे दोन पुत्रही मृत्युमुखी पडले. इतकं असून देखील कर्णानं धैर्य सोडलं नाही. त्या दिवशीच्या कर्णार्जुन युद्धात कर्णानं खूप पराक्रम गाजवला.
दोन्हीकडच्या सैन्यात खूप चुरस आणि चैतन्य निर्माण झालं. त्याचं शौर्य पाहून भीम आणि अर् कृष्ण अर्जुनाला उपदेश करू लागले. अरे अर्जुना, तुला झालं आहे तरी काय? तू असा निष्प्रभ आणि निर्जीव कसा झालास? तुझ्या सर्व अस्त्रांचा कर्ण प्रतिकार करीत आहे. आणखी थोडं चैतन्य आण आणि प्राणपणानं लावून लढ. काहीही झालं तरी तुझा युद्धात विजय व्हायला हवा. हे ऐकून अर्जुनाला स्फुरण चढलं. त्यानं आपलं ब्रह्मास्त्र वापरलं. ते पाहताच सारी कौरव सेना भयभीत झाली. भल्या भल्यांची गाळण उडाली. मोठमोठे योद्धे इकडे तिकडे सैरावैरा पळू लागले. पण कर्ण स्थितप्रज्ञ होता. तो मुळीच डगमगला नाही. त्यानंही आपल्या बलशाली अस्त्रानं प्रतिकार केला. हे पुरेसं पडत नाही हे पाहून त्यानं मग आपलं सर्पास्त्र उचललं. अर्जुनाशी लढण्याकरिताच त्यानं ते मुद्दाम राखून ठेवलं होतं. त्या अस्त्राच्या प्रकाशझोतानं सारं रणांगण प्रकाशमान झालं. प्रचंड अग्निलोळाप्रमाणे झेपावत जाऊन ते अस्त्र अर्जुनाचा नक्की वध करणार तोच कृष्णानं आपल्या पायानं रथ दाबला. त्यामुळे रथ पाच इंच खाली दबला. तेवढ्यात तो अग्निबाण अर्जुनाचा शिरच्छेद करण्याऐवजी त्याच्या मुकुटाला लागला. मुकुट गडगडत खाली पडला. धन्याच्या सेवेत मृत्यू. सर्पास्त्रानं अर्जुनाचा वध हुकला. ते अस्त्र वाया गेलं. मग त्यानं दुसरं महाबलाढ्य अस्त्र उचललं. पण परशुरामांच्या शापामुळे त्याचा उपयोग तो ऐनवेळी विसरला. त्याला त्याचं तंत्रच आठवेना. अशातच त्याच्या रथाचा डावा चाक जमिनीत रुतलेला आढळला आणि त्यामुळं रथ कलंडला. घोडे अडू लागले. सर्व बाजूंनी जणू दुर्दैवच कोसळत आहे असं त्याला वाटू लागलं. तो अर्जुनाला म्हणाला, अर्जुना, मला क्षणाची उसंत दे. माझा रथ जमिनीत रुतला आहे. त्याला उचलून नीट बरोबर करतो. मग पुन्हा आपण युद्ध सुरू करूया. मी रथातून उतरल्यावर माझ्या हातात शस्त्र नसताना बाण मारू नकोस. ते तुझ्यासारख्या योद्ध्याला शोभणार नाही. अर्जुनानं हे कदाचित मान्यही केलं असतं, पण संधीचा फायदा घेत कृष्ण लागलीच म्हणाला, अरे अर्जुना, हीच खरी वेळ आहे. नंतर तू कर्णाचा वध कधीच करू शकणार नाहीस. दयामाया न करता बाण मार. कर्णानं रथातून उडी मारली आणि सर्व शक्तीनिशी तो रथाचं चाक उचलू लागला. पण दुर्दैव असं की सर्व शक्ती पणाला लावून सुद्धा चाक तसूभरही हलेना. अशा स्थितीत कृष्णाच्या उपदेशानुसार अर्जुनानं अंजलिका अस्त्र फेकलं आणि कर्णाचा शिरच्छेद केला. आभाळातून जणू सूर्याचा लोळच गडगडत पडला. कर्ण युद्धात मारला गेला. अशा रीतीनं आपला मित्र आणि राजा दुर्योधन याच्यासाठी त्यानं त्याग केला आणि साऱ्या जगासमोर सत्यनिष्ठा आणि मित्रनिष्ठा यांचा एक महान आदर्श निर्माण केला. धन्यवाद.